नमस्कार मित्रांनो, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीसमध्ये ज्या काही महत्त्वाच्या चालू घडामोडी घडलेल्या आहेत त्याची आपण वनलायनर स्वरूपात सिरीज सुरुवात केलेली आहे. त्यातील आजचा आपला हा दुसरा व्हिडिओ आहे. यापूर्वीचे जर व्हिडिओ पाहिले नसेल तर सर्वप्रथम बघा, तुम्हाला ही सिरीज येणारी प्रत्येक एक्झामला अत्यंत उपयुक्त ठरेल. चला तर जास्त न वेळ घालवता आपल्या व्हिडिओ लेक्चर सिरीजला सुरुवात करूया. भारतातील सर्वात मोठी एअरलाईन इंडिगो ही भारतातील सर्वात मोठी एअरलाईन कंपनी ठरलेली आहे. भारतीय विमान कंपनी इंडिगो एका वर्षात शंभर दशलक्ष प्रवाशांची वाहतूक करणारी पहिली भारतीय विमान कंपनी ठरली आहे. अशा प्रकारे दोन हजार तेवीसमध्ये शंभर दशलक्ष प्रवाशांसह इंडिगो ही भारतातील सर्वात मोठी एअरलाईन कंपनी बनलेली आहे. प्रश्न दोन प्रकारे येऊ शकतो. भारतातील सर्वात मोठी एअरलाईन कोणती, तसेच शंभर दशलक्षपेक्षा प्रवाशांची वाहतूक करणारी पहिली भारतीय विमान कंपनी कोणती ठरलेली आहे, असाही प्रश्न येऊ शकतो. तर उत्तर असेल इंडिगो. नौदल दिन. भारतात दरवर्षी दिल्ली येथे होणाऱ्या नौसेना दिनाचे शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासव्या वर्षानिमित्त प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणजवळ तारकर्ली समुद्र किनाऱ्यावर आयोजन करण्यात आले आहे. दरवर्षी चार डिसेंबर रोजी भारतीय नौदल दिन पाळला जातो आणि हा दिन दिल्ली येथे होतो. पण शिवराज्याभिषेकाच्या तीनशे पन्नासव्या वर्षानिमित्त प्रथमच सिंधुदुर्ग जिल्ह्यात मालवणजवळील तारकर्ली समुद्र किनाऱ्यावर नौदल दिनाचे आयोजन करण्यात आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर चार डिसेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. सी आय इसाक समिती. विविध शालेय अभ्यासक्रमांच्या पाठ्यपुस्तकांमध्ये इंडियाऐवजी भारत असे नाव वापरण्याची शिफारस राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेच्या सामाजिक शास्त्रांसाठी स्थापन केलेल्या उच्चस्तरीय समितीने केली आहे. आणि ही समितीला सी आय इसाक समिती असे म्हणतात. आणि या समितीने एन सी आर टी पाठ्यपुस्तकांमध्ये इंडियाऐवजी भारत असे नाव वापरण्याची शिफारस केलेली आहे. Sachin Tendulkar smile ambassador. भारताचा क्रिकेटपटू सचिन तेंडुलकरची महाराष्ट्र राज्याच्या स्वच्छ मुख अभियानासाठी महाराष्ट्राचा स्माईल अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली. वाढत्या मौखिक आजारावर नियंत्रण आणण्यासाठी राष्ट्रीय मौखिक आरोग्य कार्यक्रमाअंतर्गत शिफारस करण्यात आलेल्या आणि जागतिक आरोग्य संघटनेने नमूद केलेल्या मौखिक आरोग्याबाबत कृती योजनांची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य शासनाने या वर्षापासून महाराष्ट्र मौखिक आरोग्य अभियान म्हणजे स्वच्छ मुख अभियान राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यासाठी ब्रँड अँबॅसेडर म्हणून सचिन तेंडुलकर यांची पाच वर्षाच्या कालावधीसाठी निवड करण्यात आलेली आहे.
भारत आंतरराष्ट्रीय साखर संघटनेचा अध्यक्ष. आंतरराष्ट्रीय साखर संघटनेच्या त्रेसष्टव्या परिषदेच्या बैठकीत भारताला दोन हजार चोवीससाठी संघटनेचे अध्यक्ष म्हणून घोषित करण्यात आले आहे. एकोणीसशे अडुसष्टच्या आंतरराष्ट्रीय साखर कराराद्वारे तीन डिसेंबर एकोणीसशे अडुसष्ट रोजी या संघटनेची स्थापना झाली. सत्याऐंशी देश या संघटनेचे सदस्य आहेत आणि या संघटनेचे मुख्यालय लंडन येथे आहे. मैत्री सुपर थर्मल पॉवर प्रकल्प भारत आणि बांगलादेश यांच्या संयुक्तपणे हा प्रकल्प सुरू झालेला आहे. भारत आणि बांगलादेश यांनी एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी संयुक्तपणे कोळशावर आधारित ऊर्जा प्रकल्पाचे उद्घाटन केले. एक हजार तीनशे वीस मेगावॅटचा मैत्री सुपर थर्मल पॉवर प्रकल्प दरवर्षी चार पॉईंट पंच्याहत्तर दशलक्ष टन कोळसा जाळणार आहे. बांगलादेशमध्ये बांधलेला हा प्रकल्प जगातील सर्वात मोठ्या खारफुटीच्या जंगलापैकी एक असलेल्या सुंदरबनच्या युनेक्स युनो युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाजवळ खुलना विभागातील रामपाल येथे आहे. एन टी पी सी आणि बांगलादेशचे पॉवर डेव्हलपमेंट बोर्ड यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प सुरू केला आहे. भारत आणि बांगलादेश यांच्या संयुक्तपणे हा प्रकल्प सुरू झालेला आहे आणि हा प्रकल्प बांगलादेशमधील रामपाल येथे आहे आणि या प्रकल्पाचे नाव आहे मैत्री सुपर थर्मल पॉवर प्रकल्प आणि या प्रकल्पासाठी भारताने बांगलादेशला कर्ज दिलेले आहे. भारतीय company N T P C आणि बांगलादेशची कंपनी पॉवर डेव्हलपमेंट बोर्ड यांनी संयुक्तपणे हा प्रकल्प सुरू केलेला आहे. व्हिएतनाममध्ये रवींद्रनाथ टागोरांचा पुतळा. परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांच्या हस्ते पंधरा ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी व्हिएतनाममध्ये रवींद्रनाथ टागोर यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. बाक निन्ह सिटीमध्ये हा पुतळा बसवण्यात आलेला आहे. सिटी कोणती आहे तर बाक निन्ह. व्हिएतनाममध्ये टागोर यांच्या स्मरणार्थ एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये टपाल तिकीट काढले होते. रवींद्रनाथ टागोर यांनी एकोणीसशे एकोणतीसमध्ये हो ची मिन्ह सिटीला तीन दिवसीय भेट दिली होती. व्हिएतनाममध्ये रवींद्रनाथ टागोरांचा पुतळा बसवलेला आहे बाक निन्ह या सिटीमध्ये. राष्ट्रीय अंतराळ दिवस. चंद्रयान तीन मोहिमेच्या यशाच्या स्मरणार्थ भारत ती तेवीस ऑगस्ट हा राष्ट्रीय अंतराळ दिवस म्हणून साजरा करेल अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेली आहे. तेवीस ऑगस्ट हा नॅशनल स्पेस डे म्हणजेच राष्ट्रीय अंतराळ दिवस असणार आहे अशी घोषणा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केली आहे.
जालना एकोणतीसवी महानगरपालिका. जालना नगरपालिकेचे महानगरपालिकेमध्ये रूपांतर करण्याबाबत तसेच जालना नगर परिषदेचे संपूर्ण स्थानिक क्षेत्र नगर परिषद क्षेत्र म्हणून असल्याचे बंद करण्याबाबत अंतिम अधिसूचना शासन राजपत्रात सात ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली. अशा प्रकारे जालना ही मराठवाड्यातील पाचवी आणि राज्यातील एकोणतीसवी महानगरपालिका बनली आहे आणि अठ्ठावीसवी महानगरपालिका ही कोल्हापूर जिल्ह्यातील इचलकरंजी बनलेली आहे. केरळचे नामकरण. केरळ विधानसभेने नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी राज्याचे नाव बदलून केरळम करण्याची विनंती करणारा ठराव एकमताने मंजूर केला. राज्यघटनेच्या आठव्या अनुसूचीमध्ये समाविष्ट असलेल्या सर्व भाषांमध्ये राज्याचे नाव बदलून केरळम करावे अशी मागणी मुख्यमंत्री पिनराई विजयन यांनी केंद्र सरकारला केली आहे. केरळचे नामकरण करून केरळम करावे असे केरळ विधानसभेने ठराव मांडलेला आहे. आता संसदेने संमत केल्यानंतरच याचे नामकरण होईल. शिवसेना खासदार श्रीरंग बारणे यांना संसद महारत्न पुरस्काराने गौरवण्यात आलेले आहे. संसद महारत्न पुरस्कार हा लोकसभेतील उपस्थिती, जनहिताचे उपस्थित केलेले प्रश्न, चर्चेतील सहभाग, खाजगी विधेयक आणि अनुकरणीय सर्वोत्तम कामगिरीसाठी दिला जातो. आणि हा पुरस्कार महाराष्ट्रातील मावळ या लोकसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे खासदार श्रीरंग बारणे यांना दिलेला आहे. यापूर्वी सोळाव्या लोकसभेतील कामगिरीसाठी सुद्धा त्यांना ह्या पुरस्काराने सन्मानित केले होते. गर्जा महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्राचे राज्यगीत असणार आहे. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा या गीतामधील दोन चरणांचे गीत या महाराष्ट्राचे राज्यगीत म्हणून स्वीकारण्याचा निर्णय एकतीस जानेवारी दोन हजार तेवीस रोजी मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. हे गीत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून एकोणीस फेब्रुवारी दोन हजार तेवीसपासून अंगीकारण्यात आले. हे राज्यगीत एक मिनिट एक्केचाळीस सेकंद इतक्या कालावधीचे असून नागपूरचे कवी राजा बडे यांनी लिहिले असून संगीतकार श्रीनिवास खळे यांनी स्वरबद्ध केलेले असून शाहीर साबळे यांनी गायले आहे. गर्जा महाराष्ट्र माझा हे महाराष्ट्राचे राज्यगीत असणार आहे. न्यायाधीश संदीप शिंदे समिती. मराठवाड्यातील निजामकालीन आणि इतर उपलब्ध कागदपत्रांच्या आधारे मराठा कुणबी, कुणबी मराठा जात प्रमाणपत्रांसंबंधित कार्यवाही निश्चित करणाऱ्या निवृत्त न्यायाधीश संदीप शिंदे समितीचा अहवाल एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत स्वीकारण्यात आला. महत्त्वाची समिती आहे आणि मराठा आरक्षणाचाही मुद्दा खूप मोठा महाराष्ट्रात गाजलेला होता, त्यामुळे याविषयी किंवा या समितीविषयी प्रश्न येऊ शकतो.
गिधाड संवर्धन केंद्र. गिधाडांच्या संवर्धनासाठी संवर्धन आणि प्रजनन केंद्राची स्थापना करण्यात आलेली आहे. इला फाउंडेशन आणि महाराष्ट्र वन विभागाच्या वतीने हा प्रकल्प हाती घेतलेला आहे. हे केंद्र पुण्यातील पुरंदर तालुक्यातील पिंगोरीमधील फाउंडेशनच्या इला हॅबिटॅट येथे तयार केले जाईल. यासाठी इला फाउंडेशन आणि महाराष्ट्र वन विभागाच्या वतीने हा प्रकल्प घेण्यात आलेला आहे आणि पुण्यातील पुरंदर तालुक्यातील पिंगोरीमध्ये पिंगोरीमध्ये हा जो इला फाउंडेशनने केलेला आहे तिथे इला हॅबिटेट येथे हा प्रकल्प गिधाड संवर्धन केंद्र तयार केले जाईल. The problem of रुपीला शंभर वर्ष अतिशय महत्त्वाचा करंट अफेअर्सचा मुद्दा आहे. जर तुम्ही राज्यसेवा किंवा किंवा कंबाईन करत असाल तर हा प्रश्न येण्याची शक्यता खूप जास्त आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या The Problem of Rupee Its Origin and Its Solution या पुस्तकाच्या शंभर वर्षाच्या स्मरणार्थ एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी मुंबई येथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. एकोणीसशे तेवीसमध्ये त्यांनी लंडन विद्यापीठातून The Problem of the Rupee या प्रबंधात अर्थशास्त्रातील डी डी एस सी पदवी मिळवली होती. अर्थशास्त्रातील डी एस सी पदवी मिळवण्यासाठी त्यांनी the problem of rupee हा प्रबंध सादर केला होता. कधी? एकोणीसशे तेवीसला. सध्या याला शंभर वर्ष पूर्ण झालेले आहेत. खूपच महत्त्वाची न्यूज किंवा मुद्दा आहे आणि हा हिस्ट्री तसेच पॉलिटीमध्ये आपल्याला रिफरन्स याचा येईल. बांबू क्रॅश बॅरियर. महाराष्ट्रातील चंद्रपूर आणि यवतमाळ जिल्ह्यांना जोडणाऱ्या महामार्गावर जगातील पहिला बांबू क्रॅश बॅरियर, याला सुरक्षा कठडा म्हणतात, बसवण्यात आलेला आहे. दोनशे मीटर लांबीचा हा बॅरियर असून यास बाहुबली असे नाव देण्यात आले आहे. यवतमाळ जिल्ह्यातील वणी आणि चंद्रपूर जिल्ह्यातील वरोरा मार्गावर हे सुरक्षा कठडे उभारण्यात आले आहेत. या क्रॅश बॅरियरच्या निर्मितीसाठी बाबुसा बाल्को बॅबुसा बाल्को या जातीचा बांबू वापरण्यात आलेला आहे. हा सर्वात मोठा बांबू क्रॅश बॅरियर आहे. याला बाहुबली असे नाव देण्यात आलेलं आहे. दोनशे मीटर लांबीचा आहे आणि या बांबू बॅरियरच्या निर्मितीसाठी बॅबुसा बॅल्को या जातीचा बांबू वापरण्यात आलेला आहे. अहमदनगरचे नामकरण. अहिल्यादेवी होळकर यांच्या दोनशे अठ्ठ्याण्णव्या जयंतीचे औचित्य साधून अहमदनगरचे नामकरण अहिल्यादेवी नगर करण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एकतीस मे दोन हजार तेवीस रोजी केली आहे. इसवी सन आठ चौदाशे शहाऐंशीमध्ये तत्कालीन बहामनी राज्याचे पाच तुकडे झाले. त्यामधून फुटून निघालेल्या मलिक अहमदशाह बहिरी या निजामशाह्याने इसवी सन चौदाशे नव्वदमध्ये सीना नदीकाठी पूर्वीच्या भिंगार शहराजवळ नवीन शहर वसवण्यास सुरुवात केली. याच्या नावावरूनच या शहराला अहमदनगर असे नाव पडले.
औरंगाबादच्या नामकरणाला मंजुरी. औरंगाबाद आणि उस्मानाबाद यांचे नामकरण करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाला चोवीस फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी केंद्र सरकारने मंजुरी दिलेली आहे. आता औरंगाबादचे नामकरण छत्रपती संभाजीनगर तसेच उस्मानाबादचे नामकरण धाराशिव असे असणार आहे. आणि अहमदनगरचे नामकरण करण्याचा ठराव मंत्रिमंडळाने केलेला आहे. संसदेने पारित केल्यावरच याचे नामकरण पुढील होईल. अशा प्रकारे आपण महत्त्वाचे वन लाईनर स्वरूपात करंट अफेअरचा हा व्हिडिओ पाहिलेला आहे. आपण चौदा ते पंधरा मिनिटापर्यंत असे वन लाईनर स्वरूपात सिरीज सुरुवात करणार आहे. याची तुम्हाला येणाऱ्या एक्झामसाठी चांगली रिव्हिजन घडेल आणि नक्कीच तुम्हाला ह्या व्हिडिओ लेक्चर सिरीजचा फायदा होईल. चला तर भेटू आपण पुढच्या लेक्चरमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.